श्रावणात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा म्हणतात. त्यामुळे या दिवशी आपल्या कुलस्वामिनीची अथवा देवी लक्ष्मी किंवा देवी अन्नपूर्णा यापैकी कोणत्याही एका देवीची ओटी जरूर भरा. श्रावण महिन्यातली पौर्णिमा आणि शुक्रवारचे एक वेगळेच असे नाते आहे, कारण श्रावणातली पौर्णिमा ही बहुतेक वेळा किंवा नेहमीच म्हटलं तरी चालेल ती शुक्रवारच्या दिवशीच येत असते. यंदा श्रावणामध्ये एकूण 5 शुक्रवार आलेले आहेत, त्यापैकी 2 शुक्रवार झाले सुद्धा. श्रावण महिन्यामध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मीचे एक अत्यंत लाभदायक असे व्रत केले जाते, जे यंदा म्हणजे 2025 या वर्षामध्ये आपल्याला 8 ऑगस्ट 2025 रोजी करता येईल. बघा, सर्व प्रकारचे रोग, दुःख, पीडा, कष्ट दूर करण्यासाठी हे व्रत केले जाते आणि वर्षातून एकदाच करता येणारे हे व्रत आहे. त्यामुळे या व्रताचं महत्त्व तुम्ही लक्षात घेऊ शकता की किती या व्रताचं महात्म्य मोठं असेल की किंवा किती महत्त्वाचं हे व्रत असेल. या व्रताने कुटुंबामध्ये सुखशांती नांदते, धनवृद्धी होते, पैसे येण्याचे मार्ग वाढतात. ज्यांना हे व्रत करायचे असेल त्यांच्यासाठी थोडक्यात अशी माहिती या व्हिडिओच्या शेवटी मी देईल, पण त्या अगोदर आपण देवीच्या ओटीभरणाची माहिती घेऊया. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. मंडळी, श्रावणातील पौर्णिमेला देवीची ओटी भरल्याने एक प्रकारे तिचा मानसन्मान आपल्याकडून होतो, त्यामुळे देवी आपल्यावर प्रसन्न होते, अखंड देवी कृपा आपल्याला प्राप्त होते. ओटी भरण्यासाठी तुम्ही मंदिरात जाऊ शकता किंवा घरच्या घरी सुद्धा भरू शकतात देवघरातल्या देवींची. देवीची ओटी पुढील प्रमाणे भरावी. एका ताटात साडी घ्यावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करायची साडी ही सुती किंवा रेशमी असावी. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. त्यावर खण ठेवा किंवा आत्ताच्या साड्यांमध्ये पीस भेटतात, साडीला ब्लाऊज पीससुद्धा अटॅच असतो, तर तो पीस आपण खणाच्या आकारामध्ये ठेवू शकतो किंवा आपल्याला त्याची जशी घडी जमेल त्या पद्धतीने घडी करून ठेवला तरीही चालेल. बघा, संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी आपण या साडीवर ठेवायची आहे. हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील यामध्ये असावी. आता सध्या डाळिंबांचा सीझन चालू आहे. तुम्हा सर्वांना माहितीच असेल की डाळिंबांमध्ये अखंड असे दाणे असतात, त्यामुळे त्याच प्रकारे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, वरद लक्ष्मीचं म्हणजेच माता लक्ष्मीचं जे काही स्थान आहे ते आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावं, यासाठी या ओटी भरणाच्या निमित्ताने देवीला आपल्याला डाळिंब हे फळ देखील अर्पण करायचं आहे. अनेक लोक 5 प्रकारचे वाण ठेवतात, ज्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ म्हणजेच नारळ याचा समावेश असतो. पानाचा विडा देखील आपण ठेवू शकता, कारण पानाच्या विड्याशिवाय देवीची ओटी पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे नक्की तुम्ही विडा ठेवू शकता. विकत आणला तरीही चालेल किंवा घरच्या घरी बनवला तरीही चालेल.
प्रत्यक्ष ओटी अर्पण करताना नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. नंतर ताटातील सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घरच्या घरी देवीला अर्पण केलेली साडी आपण स्वतः परिधान करू शकतो, म्हणजेच वापरायला घेऊ शकतो नंतर, नाहीतर मग एखाद्या सवाष्णीला सुद्धा तुम्ही ती देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. तुम्ही त्याऐवजी खोबऱ्याची वाटी ठेवलेली असेल तर ते खोबरंसुद्धा तुम्हाला गोड पदार्थांमध्ये वापरता येईल. जसं की आपण मोदक बनवतो, नाहीतर मग तांदळाची खीर बनवतो, बासुंदी बनवतो, तर मग त्यामध्ये तुम्ही त्या खोबऱ्याचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने हे ओटीभरण झालं. आता मी तुम्हाला थोडक्यात वरदलक्ष्मी व्रताची माहिती आणि व्रतकथा सांगते. श्रावण मासातील शुक्ल पक्षात येणाऱ्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मीचे लाभदायक असे व्रत करण्याची पद्धत आहे. तसं तुम्ही दिनदर्शिकेवर सुद्धा उल्लेख पाहू शकता. श्रावण महिन्यातला दुसरा किंवा तिसरा शुक्रवार पाहायचा तर तिथे तुम्हाला वरदलक्ष्मी व्रत असे छापलेले दिसून येईल. आणि यंदा 5 शुक्रवार श्रावण महिन्यामध्ये आलेले असल्यामुळे कदाचित हे व्रत तिसऱ्या शुक्रवारी आले असावे. पूर्वी ज्यांनी हे व्रत केले असेल अशा व्यक्तीचे मार्गदर्शन घेऊन किंवा यूट्यूबवर बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ उपलब्ध आहेत या संबंधित, तर मग तिथून तुम्ही माहिती ऐकून हे व्रत करू शकता. घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा पूजा करताना आपलं तोंड एकतर पूर्व दिशेला किंवा पश्चिमेला येईल अशा पद्धतीने आपण पाट किंवा चौरंग मांडावा. त्याच्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरावा. त्याच्यावर आपण कलश स्थापना करायची. त्यापूर्वी आपण व्रताचा संकल्प घ्यायचा, म्हणजे हे व्रत आपण कशासाठी करतोय, आपला व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे ते सगळं संकल्पाद्वारे सांगून आपण त्याच्यानंतर वरदलक्ष्मीचं आवाहन करून कलशाची स्थापना करायची. तर आपण जेव्हा देवी लक्ष्मीची इतर व्रत करतो तेव्हा काय करतो की पाण्याने भरलेला तांब्या घेऊन त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, हळदी कुंकू, अक्षता वगैरे टाकून मग त्याच्यावर पाण्याचा नारळ ठेवतो आणि कडेने पानं वगैरे लावून कलशावर स्वस्तिक काढून मग कलशाची स्थापना करतो. पण इथे आपल्याला असं न करता त्या तांब्यामध्ये आपल्याला तांदूळ भरायचे आहेत, अखंड तांदूळ, पांढरे शुभ्र तांदूळ भरायचे. ते हळदीने किंवा कुंकवाने असे लाल पिवळे वगैरे करायचे नाहीये, तर पांढरे शुभ्र तांदूळ भरायचे. त्याच्यामध्ये आपण 1 रुपयाचं नाणं आणि सुपारीसुद्धा ठेवायची आहे. तांदळात रुजवून ठेवायची किंवा मग कलशामध्ये तांदूळ टाकण्यापूर्वीच आपण अगोदर 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवायची आणि त्याच्यानंतर तांदूळ ओतायचे आणि मग त्याच्यावर आपण नारळ ठेवू शकतो. कडेने पानं वगैरे लावण्याची काहीच गरज नाही. तुमच्याकडे देवीचा मुखवटा असेल तर तो तुम्ही त्या नारळाच्या समोरून लावू शकता किंवा मग नाही लावला त्या कलशावर ठेवलेले नारळ म्हणजेच वरदलक्ष्मीचा चेहरा आहे असे मानून तुम्ही पूजा केली तरीही चालेल. मग तुम्हाला मुखवटा लावण्याची सुद्धा गरज पडणार नाही, पण ज्यांच्याकडे असेल ते मग लावू शकतात, काही हरकत नाही. बघा, देवीची पूजा करताना आपल्याला श्रीसूक्त वाचून मग करायची आहे. त्यानंतर देवीला 21 अपूप म्हणजे 21 अनारशांचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही देवीला या दिवशी वेगवेगळ्या प्रकारची फळं अर्पण केली तरीही चालेल. काही माहितीमध्ये असं दिलेलं आहे की जसं आपण श्रावणामध्ये पत्री पूजेला महत्त्व देतो, मग महादेवांची पूजा असेल किंवा दुर्वा गणपतीचं व्रत असेल, नाहीतर मग आपलं जे मंगळागौरीचं व्रत असतं त्यामध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचा समावेश पूजा अर्चांमध्ये करतो. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची औषधी वनस्पतींची जी पानं असतात ती आपण या पूजेमध्ये वापरतो, त्या देवी देवतांना वाहतो. त्याच पद्धतीने वरदलक्ष्मीचं व्रत करताना सुद्धा आपण आंबा, जांभूळ, दुर्वा, त्याचबरोबर बेलपत्र असेल किंवा मग आघाडा असेल तर या वनस्पतींची पानं किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही आयुर्वेदिक वनस्पती मिळणार असतील तर त्यांची 21-21 पानं आपण या देवीला अर्पण करावीत. त्याचबरोबर उद्यापन वगैरे याचं काही विशेष नसतं, कारण हे व्रत आपण एकदिवसीय व्रत म्हणून करत असतो. तर मग तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी तुम्ही तुमच्या घरी 5 किंवा 7 सवाष्णींना किंवा मुलींना, महिलांना बोलावू शकतात आणि त्यांची ओटी भरू शकता किंवा मग त्यांना हळदी कुंकू लावून एखादं फळ वगैरे देऊन अशा प्रकारे उद्यापन केलं तरीही चालेल. ज्यांना असं करणं शक्य होत नाही तर त्यांनी बाहेर जाऊन एखाद्या गोरगरीब स्त्रीला किंवा स्त्रीच पाहिजे असं काही नाही, गोरगरीब व्यक्तींना तुम्ही या दिवशी अन्नदान केलं तरीही ते तुमचं वरदलक्ष्मीचं उद्यापन होऊन जाईल. आता मी तुम्हाला थोडक्यात वरदलक्ष्मीची व्रतकथा सांगते. ज्यांना कुणाला हे व्रत करायचं असेल तर त्यांनी ही कथा आवर्जून ऐका, कारण ही कथा ऐकल्याशिवाय वरदलक्ष्मीचं व्रत पूर्ण होत नाही असं सांगितलं जातं. ऐकावी भक्तांनो वरदलक्ष्मीची व्रतकथा. एकदा कैलासावर शिवपार्वती सारीपाट खेळत होती. त्यावेळी एक डाव कोणी जिंकला याबद्दल त्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. अखेर तिथे उपस्थित असलेल्या चक्रनेमी नावाच्या आपल्या गणाला भगवान शिवशंकरांनी निर्णय विचारला तर त्याने भगवान शिवशंकरांच्या बाजूने निर्णय दिला. त्यावेळी रागावलेल्या पार्वती मातेने त्या गणाला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला, परंतु शिवाने त्याचा निर्णय योग्य होता हे पार्वतीच्या लक्षात आणून दिले, तसेच त्याला उशाप देण्यास सांगितले. तेव्हा पार्वती मातेने एका सरोवराच्या काठावर काही देवस्त्रिया वरदलक्ष्मीचे व्रत करीत असतील त्यांना विचारून चक्रनेमीने ते व्रत केल्यास तो रोगमुक्त होईल असे सांगितले. त्याप्रमाणे चक्रनेमी या गणाने एका सरोवराच्या काठी वरदलक्ष्मीचे व्रत करणाऱ्या देवस्त्रियांना त्या व्रताबद्दलची माहिती विचारली आणि हे व्रत सुद्धा केले. परिणामी तो कुष्ठरोगातून मुक्त झाला, म्हणजेच काय, तो रोगमुक्त झाला.
श्रावणी शुक्रवारी आपण जरा जिवंतिका पूजन सुद्धा करत असतो. सद्यस्थिती अशी आहे, आता कोणी रोगमुक्तीसाठी धार्मिक विधी किंवा व्रत करेल असे वाटत नाही, परंतु तरीही एक पारंपरिक व्रत म्हणून अनेक स्त्रिया आजही हे व्रत खंड पडू नये म्हणून करत असतात. एक कुलाचार म्हणून श्रद्धापूर्वक करतात. आणि या व्रतामध्ये पूर्वीच्या काळी असं होतं की घराबाहेर मंडप वगैरे घालून, म्हणजे केळीचे खांब लावून, आंब्याची पानं वगैरे लावून मंडप घातला जायचा आणि सागरसंगीत मोठी अशी पूजासुद्धा केली जायची. पण आता एवढी जागा पण उपलब्ध नसते, त्यामुळे घरातल्या घरात आपण आपल्याला जमेल तशी साधीसुधी पूजा मांडून देवीला नैवेद्य दाखवून किंवा मग श्रीसूक्त वाचून पूजा केली तरीही चालतं. तसेच ही पूजा आपण घरीही करू शकतो किंवा देवळात केली तरीही चालेल. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवीची ओटी कशी भरायची श्रावण पौर्णिमेच्या निमित्ताने किंवा श्रावणी शुक्रवारच्या निमित्ताने हे सांगितलं. त्याचबरोबर वरदलक्ष्मी व्रताची थोडक्यात तुम्हाला समजेल अशी माहिती दिली आणि सगळ्यात शेवटी वरदलक्ष्मी व्रताची व्रतकथा देखील सांगितली. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि व्रतासाठी हार्दिक शुभेच्छा.